नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. कापूस व सोयाबीनला भाव द्या, खासदार संजय देशमुख यांची लोकसभेत मागणी. यवतमाळ जिल्हा व वाशिम जिल्ह्यात गेल्या काही वर्षापासून शेतकरी आत्महत्येचा आलेख वाढतो आहे. दोन्ही जिल्हे कापूस व सोयाबीन उत्पादक जिल्हे म्हणून महाराष्ट्रात ओळखल्या जातात. सध्या कापूस व सोयाबीनचे दर अल्प आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा अशी मागणी खासदार संजय देशमुख यांनी लोकसभेमध्ये केली आहे.
संजय उत्तमराव देशमुख के बाद. नौ संजय उत्तमराव देशमुख.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ यवतमाळ वाशिम जो महाराष्ट्राचा विदर्भ भागामध्ये आहे, या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन उत्पादनासाठी ओळखला जातो. हे जिल्हे शेती क्षेत्रात महत्त्वाचे योगदान देत असले तरी शेतकऱ्याची स्थिती फार बिकट आहे. यवतमाळ जे आत्महत्याची राजधानी ठरली आहे असे सांगताना मन हेलावून जाते. दोन हजार एक पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत साधारणतः यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. वाशिम जिल्ह्यामध्ये साधारणतः दोन हजाराच्या वर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. हे केवळ आकडे नाहीत, हे आत्महत्या म्हणजे एका कुटुंबातील उद्ध्वस्त संसार आहेत. अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या होण्याचे पहिले मोठे कारण म्हणजे पिकांना योग्य दर न मिळणे. तीन वर्षापूर्वी कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव होता, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता, परंतु आज सात हजार रुपयांनी कापूस कोणी घ्यायला तयार नाही, सोयाबीनला सुद्धा चार हजार रुपयांनी कोणी घ्यायला तयार नाही. अशी शेतकऱ्याची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यावरचं कर्ज वाढत आहे आणि त्यांच्यावर आर्थिक ताण या ठिकाणी वाढत आहे.
सुदीप बंदोपाध्याय.
अध्यक्ष महोदय, दुसरं कारण म्हणजे विदर्भातील पिकावर आधारित उद्योगांचा अभाव.
माननीय माननीय सदस्य प्लीज.
विदर्भ आणि कापसाचा मोठा उत्पादक आहे, पण येथे कापूस प्रक्रिया उद्योग नाहीत, कापसाला योग्य बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या या उत्पादनाला.
ओके. सुदीप बंदो.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.